नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत एक भन्नाट पुस्तकाचा सार, CURRENT MANTRA CM प्रथम आवृत्ती, चालू घडामोडी, जून 2024 ते ऑगस्ट 2025. हे पुस्तक प्राध्यापक डॉक्टर अजित काकडे यांनी संपादित केलं आहे. हे पुस्तक स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी म्हणजेच एकदम रामबाण उपाय आहे. UPSC, MPSC, CAPF, SSC, railway कुठलीही परीक्षा द्या, चालू घडामोडीशिवाय यश शक्य नाही. पुस्तकात खास वैशिष्ट्य म्हणजे राईट लॉजिकल अप्रोच. फक्त माहिती पाठ करून नको, तर ही कशी समजून घ्यायची, विश्लेषण कसं करायचं आणि परीक्षेत अचूक उत्तर कसं द्यायचं हे या पुस्तकात शिकवलंय. जून 2024 ते ऑगस्ट 2025 या काळातील महत्त्वाच्या चालू घडामोडींचा संग्रह, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय घटना, अर्थव्यवस्था, बजेट, चलनविषयक सुधारणा, पर्यावरण, हवामान बदल, शाश्वत विकास या पुस्तकात दिलेला आहे. विज्ञान, तंत्रज्ञानातील नवनवीन शोध, खेळांच्या महत्त्वाच्या बातम्या, समाज व कायदा क्षेत्रातील बदल या पुस्तकात आहे. UPSC prelims व MPSC प्रिलिम्ससाठी एकदम महत्त्वाचं. उत्तरलेखन कौशल्य वाढवायला मदत करतं. मुलाखतीतील आत्मविश्वासाने बोलण्यासाठी अपडेट राहता. नेट, अँथ्रोपोलॉजी व इतर स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त. म्हणजे मित्रांनो, जर तुम्हाला 2025च्या परीक्षा फोडायच्या असतील तर हे पुस्तक नक्की वाचा. तुम्हाला पुस्तकाचा हा छोटासा सारांश कसा वाटला हे कमेंट सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून असेच शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी Sachin K book review चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.